shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. कत्तलीसाठी आणलेल्या गोवंशीय जनावरांची सुटका करण्यात कोतवाली पोलिसांना यश आलंय. मन्नान इब्राहिम शेख, गौस कुरेशी असे ताब्यात घेतलेल्या आरोपीचं नाव आहे. त्यांच्याकडून 6,40,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. पथकाने सापळा लावून आरोपीस मुद्देमालासह ताब्यात घेतलंय. याबाबत पोलीस अंमलदार सतीश शिंदे यांनी फिर्याद दिली आहे. ahmednagar शहरातील DSP चौकात शुक्रवारी बिनापरवाना रस्ता रोको करण्याच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात 30 ते 35 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस कर्मचारी तन्वीर सलीम शेख यांनी फिर्याद दिली आहे. शहरातील DSP चौकात मधोमध बसून रस्ता रोकोचे कोणतेही नियोजन नसताना येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांची अडवणूक केली. सदरचा महामार्ग विनापरवाना अर्धा तास अडवून ठेवत अडथळा निर्माण केला असल्याचं फिर्यादीत म्हटलंय. नगरकरांनी मनपाच्या स्वच्छता अभियानामध्ये भाग घेऊन आपला परिसर स्वच्छ सुंदर ठेवावा. या माध्यमातून नागरिकांचे आरोग्य सुदृढ व निरोगी राहण्यास मदत होईल. स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून स्वच्छतेची लोकचळवळ उभी राहील असं प्रतिपादन आयुक्त यशवंत डांगे यांनी केलंय. ahmednagar महापालिकेच्या वतीने Topkhana police station, professor colony चौक, कृष्णधाम रोड ते भिस्तबाग चौकापर्यंत स्वच्छता अभियान राबविण्यात आलं. निरोगी आरोग्यासाठी आपलं शहर परिसर स्वच्छ असणे आवश्यक आहे. स्वच्छतेच्या माध्यमातून अनेक आजारांवर नियंत्रण मिळवता येऊ शकते. नागरिकांच्या स्वास्थ्यासाठी आमदार संग्राम भैया सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून नगर शहरात राबविण्यात येणारे स्वच्छता विषयक उपक्रम कौतुकास्पद आहे. जीवनामध्ये स्वच्छतेला खूप महत्त्व आहे असं प्रतिपादन आलोक ऋषीजी महाराज यांनी केलंय. नगर शहर परिसर स्वच्छ व निरोगी आरोग्यासाठी स्वच्छताचा संकल्प या अभियानाचा प्रारंभ आलोक ऋषीजी महाराज यांच्या हस्ते करण्यात आला. पावसाळ्यात उद्भवणारे डेंगी, चिकनगुनिया, गोचिड ताप आदी आजार रोखण्यासाठी बोल्हेगाव परिसरात आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून डास प्रतिबंधक औषध व धूर फवारणी सुरू करण्यात आली असल्याचं महापालिका स्थायी समितीचे माजी सभापती कुंभारसिंह वाकळे यांनी दिली आहे. पावसाळ्यात पोषक वातावरण तयार झाल्यामुळे डासांचे प्रमाण वाढून विषाणूजन्य आजारांचा प्रसार होतोय. त्यामुळे डास उत्पत्ती होणारी स्थाने नष्ट करून त्याचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आमदार जगताप यांनी स्वतःची यंत्रणा उभारत शहरात ठिकठिकाणी डास प्रतिबंधक औषध व धूर फवारणी सुरू केली आहे. शहराची खबरबातमध्ये ते थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.